मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. colours marathi वाहिनीने अखेर नव्या कोऱ्या पर्वाची घोषणा केली आहे. या नवीन पर्वाचा पहिला धमाकेदार टीजर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. मराठीमधील सर्वात मोठा शो आणि ज्याचे चाहते आतुरतेने वाट बघत असतात असा शो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्वागतासाठी तयार व्हा, कारण लवकरच उघडणार आहे मनोरंजनाचे दार, असे कॅप्शन देत कलर्स मराठीने हा प्रोमो शेअर केला आहे. हा प्रोमो रिलीज होताच प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. यंदा थीम काय असेल, सदस्य कोण असतील, घर कसे असेल, यंदाचा गेम प्लॅन काय असणार आणि बरंच काही. तसेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे होस्ट कोण असणार? ritesh deshmukh पुन्हा एकदा सहाव्या सीझनच्या पर्वाचे सूत्रसंचालन करणार की पुन्हा एकदा महेश मांजरेकर यांच्याकडे सूत्र सोपवली जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रितेश या पर्वाचा होस्ट असल्यास पुन्हा एकदा भाऊचा धक्का पाहायला मिळेल. शिवाय यंदाच्या सीझनच्या थीमचा सर्वात महत्त्वाचा संकेत मिळतोय तो म्हणजे दरवाजा. यावेळी एक नाही तर अनेक दरवाजे दिसत आहेत. त्यामुळे मनोरंजनाव्यतिरिक्त आणखी कोणता दरवाजा उघडणार हे शो सुरू झाल्यानंतरच स्पष्ट होईल. मीडिया रिपोर्टनुसार येत्या सात डिसेंबरला हिंदी बिग बॉसचा महाअंतिम सोहळा होईल. यामुळे पर्व संपताच बिग बॉस मराठी सहा सुरू होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.